नमस्कार. अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, बस झालं, पुरे झाली नाटकं. खूपच सहन केलं, पण आता नाही. आता पाणी डोक्यावरून जायला लागलं. काय करावं तेच मला समजत नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार. मी मात्र एकेकाला धडा शिकवणारच, एकेकाला त्याची लायकी दाखवणार. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, अर्जुन, अर्जुन, अरे शांत हो. काय झालंय काय तुला? अर्जुन, तू कधीच असा चिडत नाहीस. एवढ्या मोठमोठ्यानी कशाला ओरडतोयस तू? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रत्येक वेळेला चिडत नाही म्हणजे मला राग येतच नाही का? एखादा जर का माझ्या स्वाभिमानावरती बोट ठेवत असेल तर मी शांत बसायचं का? पूर्णाजी, हेच संस्कार आहेत का तुमचे माझ्यावरती? पूर्णाजी, तुम्ही मात्र जी वाईट वागताय त्यांना मात्र साथ करताय, प्रत्येक वेळेला त्या लोकांच्या पाठीशी उभं राहताय. पूर्णाजी, माझी बायको नेहमीच या घराचं भलं चिंते, पण तिला मात्र दुय्यम स्थान, असं का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन, मला कळतंय तुला किती त्रास होतोय तो, पण प्लीज बाळा समजून घे, असं आमच्या मनात काहीच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला प्रिया तिथे येतात. अर्जुन प्रियाचं सणसणीत असं थोबाड फोडतो. अर्जुनने प्रियाचं थोबाड फोडताच मध्ये अश्विन पडतो आणि अश्विन पडताच अर्जुन अश्विनला सुद्धा थोबडवतो. तेव्हा मात्र अश्विनला खूप राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, दादा काय चाललंय तुझं? अरे असं का वागतोयस तू? त्यावेळेला सायली मध्ये पडते आणि सायली बोलते, प्लीज हे सर्व थांबवा. काय चाललंय काय तुमचं? का असं वागताय तुम्ही? खरंच मला तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, प्रत्येक वेळेला हे असं मूग गळून गप्प बसताना म्हणून तर या गोष्टी अशा हाताबाहेर जातात. मिसेस सायली, प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगतो, एखाद्याला उत्तर द्यायला शिका मिसेस सायली, पण तुम्ही मात्र एखाद्याला उत्तरच देत नाही. मला तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला मात्र सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला कल्पना बोलते, अर्जुन काय चाललंय तुझं? अरे असं एक घाव दोन तुकडे का करतोयस? अर्जुन, कितीही काही झालं तरी ती तुझ्या भावाची बायको आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, माझ्या भावाची बायको? मला लाज वाटते. खरं तर अश्विनने जो काही निर्णय घेतलाय ना तो खरंच खूपच चुकीचा आहे आणि तो तुम्हाला सुद्धा पटत नाही, पण नाईलाज असतं, आता तुम्हाला ते सहन करावं लागतंय. मला खरंच पूर्णाजी तुमच्या वागण्याची कीव येते. तुम्ही जो निर्णय घाई गडबडीत घेतलात यांचं लग्न लावण्याचं, त्यामुळे आपल्या घरावरती केवढं मोठं संकट आणलंय कळतंय का? पूर्णाजी, तुम्ही जर का विचार केला असता तर बरं झालं असतं, पण तुम्ही मात्र विचारच केला नाही. आत्ता तर तुम्ही माझ्या डोक्यातून साप उतरलायत पूर्णाजी, आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
पूर्णाजी, तुमच्या अशा वागण्यामुळे एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, बस झालं अर्जुन, बस झालं. अरे किती बोलणार आहेस मला अजून? खरं सांगायचं तर माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीच करत नाही. अर्जुन, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मला या मुलीला माफ करायचं नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज प्लीज असं नका वागू, प्लीज जरा समजून घ्या ना, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, तुम्ही जर का समजून घेतलं तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, अर्जुन बस कर आता. त्यावेळेला अर्जुन बोलतो, अजिबात नाही हा, मी बस वगैरे काही करणार नाही, जी शिक्षा आहे ती या मुलीला देणारच. आजपर्यंत या मुलीने माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलाय, मला प्रत्येक वेळेला या मुलीने त्रास दिलाय, आता मात्र मी या मुलीला अजिबात माफ करणार नाही. खरं सांगायचं तर या मुलीला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता काही झालं तरीसुद्धा एक घाव दोन तुकडे होणारच. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, अर्जुन कर, तुला काय करायचं आहे ते कर, तुझी इच्छा आहे ना हे सर्व करायची, कर बाबा कर, एकदाचा तुझा राग मनातून काढून टाक, म्हणजे तुला बरं वाटेल आणि आम्हाला सुद्धा. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी मला तर पटतच नाहीत. खरं सांगायचं तर मला तुमचं काय चाललंय तेच समजत नाही आहे, पण प्लीज हे सर्व थांबवा, कारण हे जर का सर्व थांबवलं नाही तर मात्र मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, अर्जुन तू माझंसुद्धा ऐकत नाहीस. तेव्हा अर्जुन बोलतो, मला कोणाचंच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र कळून चुकले पूर्णाजी, तू माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहेस. पूर्णाजी, फक्त आणि फक्त तुझा या मुलीवरती विश्वास, जरा तरी माझ्यावरती विश्वास ठेव जेणेकरून सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती कसला विश्वास ठेवू तूच सांग ना, मला तर आता या गोष्टी पटतच नाहीत आणि प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, अर्जुन मी सांगितलं नाही थांबव. तेव्हा अर्जुन प्रियाला जोरात ढकलतो आणि अश्विनला बोलतो, सांभाळ तुझ्या बायकोला सांभाळ, कारण तुझ्या बायकोची तीच लायकी आहे.
तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, दादा रे काय झालंय काय तुला? असं का वागतोयस तू दादा? मुळात तुझं हे वागणंच पटत नाही मला. दादा खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, मला सुद्धा तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. असं वाटतंय की नाही तुझ्यावरती विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच राग आलेला असतो आणि अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं. आता काही झालं तरीसुद्धा मी माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन एक गोष्ट सांगू का? मला तुझ्या या लग्नाबद्दल काहीच म्हणायचं नाही, पण तुझी बायको जर का माझ्या बायकोच्या विरोधात बोलत असेल, तिचा अपमान करत असेल तर मात्र मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर चला, आणि ती अर्जुनचा हात धरते आणि अर्जुनला घेऊन जाते. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, हे सर्व आत्ताच्या आता इथे थांबलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठ्या भयानक गोष्टी घडतील आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. त्यावेळेला अर्जुन खूपच चिडतो आणि तो तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला अश्विन प्रियाला म्हणतो, चल तन्वी, तन्वी तुला पण सांगून पटत नाही, जरा नीट वागत जा, पण तू मात्र तुला पाहिजे तसंच वागतेस. अगं बाई कधीतरी सुधार ना, असं का वागतेस तू? त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुनने जो काही निर्णय घेतलाय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.